अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं चा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आजचा दिवस तुम्हाला शुभ जाऊ महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू हीच महाराजांच्या यांनी प्रार्थना करते आणि आचरणाला सुरुवात करतात चरित्र सारांवर आता आपल्या सगळ्या स्वामी भक्तांची कोणाची नित्यसेवा चालू असेल कोणाचे संकल्पयुक्त पारायण चालू असेल कोणाच्या अकरा गुरुवार चालू असेल कोणाचे गुरुवार चालू असेल यथाशक्ती आपल्याला महाराजांची सेवा करायची असते यथाशक्ती यथाभक्ती जसं समजलं त्या पद्धतीने आपण महाराजांची सेवा करत असतो पण जर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचण आहे काहीतरी मार्ग मिळत नाही आहे नेहमी सांगितलं जातं जो गुरूंची सेवा करतो ना त्याचं म्हणजे कधी कधीतरी क, जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपला तारतो आणि जेव्हा गुरुंचा आपल्यावर कोप होतो तेव्हा दे, दे देवही काही काही करू शकत नाही थोडक्यात काय दत्तसेवा स्वामी सेवा हा जीवनाचा एक ना Uh, एक महत्त्वाचा घटक आहे एक महत्वाचा भाग आहे ज्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतात महाराजांना तुमचं काय पाहिजेल आहे तर महाराजांना फक्त तुमचा वेळ पाहिजे आहे बाकी महाराजांना तुमच्या काळीचा इंटरेस्ट नाही तुम्ही काय अर्पण करता तुम्ही काय छान छान कपडे घालता तुम्ही त्यांना काय नैवत्य दाखवता याच्यात त्यांना काहीही रस नाही महाराजांच्या लंगोटाची किंमत विश्व इतकी नव्हती तर आपण महाराजांना काय देऊ शकतो एक लक्षात जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आपण तेव्हा असं जाणवतो की महाराज खूप लांब आहे आपण सगळेजण महाराजांच्या पहिल्याच पायरीवर आहोत आणि महाराजांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला लाखो करोडो पायऱ्यांचा सामना करायचा आहे म्हणून अध्यात्म किंवा महाराजांची सेवा करणं जेवढी सोपे आहे तेवढंच महाराजांना मिळवणं सुद्धा तेवढं सोपं आहे पण त्याच्यासाठी वेळ देणं महत्वाचं आहे तुमच्या सेवेमध्ये सातत्य असणं महत्वाचं आहे सातत्य खूप महत्वाचं आहे सातत्य असणं एक के पारायण केलं तर महाराज येऊन काही तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारे का नाही प्रारब्धाची भोग आहे जी, जी कोणालाही भोग कोणालाही चुकलेली नाही तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या संसारिक आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःखाची होणी आहे म्हणून तर आपण परमेश्वराची एवढी सेवा करतो नाहीतर कोण देवाला विचारणार जागा जर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सगळं भारी असत तर आपण विचारलं पण नसतं तसंच आहे तर महाराजांची सेवा करण्यासाठी आज मी तुम्हाला ना काही गोष्टी सांगणार आहे सगळ्यात आधी तुम्ही नवीन आहात किंवा जुने आहात याच्याशी महाराजांना काही घेणं देणं किती वर्ष झाले सेवा करता यालाही महाराजांना काही घेणं देणं नाही तुम्ही किती चांगल्या पद्धतीने किती शुद्ध भावनेने महाराजांची सेवा करता हे जास्त महत्वाचं आहे आणि खरं तर जो नवीन सेवेकरी असतो महाराज त्यांच्या इच्छा लवकर पूर्ण करतात आणि जो ज्याची अतिशय परीक्षा बघितली जाते तर समजावं आपण महाराजांचे आवडते आहोत तुम्हाची जर आता महाराज परीक्षा बघत असाल तर समजून घ्या तुम्ही महाराजांचे अतिशय आवडते आहात कारण महाराज परीक्षा आपल्याच व्यक्तीची बघितली जाते जो त्या परीक्षेसाठी कॅपेबल आहे एखाद्याला महाराज सगळं देतात पण त्याची साथ कधी त्याला साथ कधी देत नाही आपल्याला ते नको आपल्याला पाहिजे की महाराज माझ्यासोबत राहा आयुष्यात दुःख कसं कटत त्रास आले तरी चालेल पण तुम्ही माझ्या सोबत राहा आणि हीच वृत्ती प्रत्येकाची असावी थोडेही काही अडचण झाली तर आपण त्या गोष्टीचा भाऊ करत असतो एवढे बाराणं केले एवढं केलं माझं काय चांगलं झालं तर आपल्या मनाला विचारा कुठे चुकतंय काय चुकतंय आपण किती देवाचं करतो आहे आणि परमेश्वराचं करून जर आपली बागणू चांगली नसेल तर कुठलाच देव तुम्हाला पावणार नाही म्हणून तुमचे आचार विचार चांगलं असणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आता हा स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे अजूनही कमेंट्स होता की ताई आम्ही ना आम्हाला ना सारामृत वाचायला दोन तास लागतात बघा गुरुमाऊली असंही सांगता ज्या घरात वर्षभरातून एकशे आठ पारण होता त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही आणि हे शाश्वत सत्य आहे आता तुम्ही वर्षभरात तीनशे पासष्ट दिव दिवसामध्ये तुम्हाला आठ पारण करायचे आहे ते कसे करावे किंवा कुठल्या पद्धतीने करावे बघा नित्यसेवा हा आपली गाडी आहे तुम्ही किती एकदम मस्त गाडी आहे एकदम भारी भारी गाडी आहे ना जर त्या गाड्या गाडीमध्ये जर तुम्ही पेट्रोलच नाही टाकलं तर ती गाडी चालेल का नाही तसंच आहे नित्यसेवा तीन अध्याय अकरा माळी हे आपल्या गाडीतलं पेट्रोल आहे जोपर्यंत तुमच्या घरामध्ये तीन अध्याय अकरा माळीचं पटन होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही धडपड करा कितीही काय करा तीन अध्याय अकरा माळी नित्यसेवा जी आपल्या सोबतच आपल्याबरोबर येणार आहे याला कधी खंडन नाही अर्थात मासिक धर्मसुद्धा पेट्रोल असेल असेल तर आपण ते करू शकतो आपण तेवढं थांबू शकतो पण सेवेत सातत्य असणं महत्वाचं आहे जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा तुमचा खूप जास्त भोग कमी होण्यास मदत होते तीन अध्याय अकरा माळी नाही शक्य होतं वीस पंचवीस मिनिटं महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा हो तुम्ही प्रवास करत आहात तुम्ही कुठे पण महाराजांचं तुम्ही नामस्मरण करू शकता तर हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आता तुम्ही पाच पारायण करताय तुम्ही सात पारायण करताय तुम्ही अकरा पायाण करताय तुम्ही नऊ पाया करताय तुम्ही एकावन्न तुम्ही एकशे आठ तुम्ही एक्केचाळीस तुम्ही एकतीस आणि तुम्ही एक पारण करत असाल तरी सुद्धा स्वामी चरित्र सारागृत एका बैठकीतच वाचण्याचा प्रयत्न करा आता माझंही लहान बाळ आहे एका बैठकीत माझंही होत नाही कारण अर्थात बाळ झोपल्यावर बाकीची पण कामं असतात बाकीच्या सुद्धा जबाबदाऱ्या आहेत तर आता ज्यांचं ज्यांचं बाळ आहे किंवा ज्यांची बाळ मोठे आहे शाळेत जाता कॉलेजला जाता त्यांनी एका बैठकीत पारण करावं अगदी एक तासात तुमचं स्वामीचरित्र सारामुचं सा पारण होणार आहे पण ज्यांचे लहान बाळ आहे ज्यांची काही मजबुरी आहे त्यांनी दररोज तुम्हाला जर एक पारण करायचं असेल एक पारण म्हणजे काय दिवसभरात एक ते एकवीस सध्या तुम्हाला पठण करायचे असतं ज्यांचं लहान बाळ लहान बाळ आहे त्यांनी काय करावं तर त्यांनी सकाळी थोडेसे अध्याय करावे संध्याकाळी बाकीचे अध्यायपठन करावे खरं तर एका बैठकीतच करायचं असतं पण आपल्या जर अड अडचणी असतील तर हा सुद्धा पर्याय चालेल ज्यांची अडचण आहे त्यांचं त्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा तुम्ही महाराजांप्रती काय करता हे महत्वाचं आहे म्हणून ज्यांची अडचण आहे त्यांनी एका बैठकीत नाही केलं तरी चालेल मैत्रिणी पण ज्यांचं सगळं चाल चांगलं आहे त्यांनी एका बैठकीत करावं ज्यांना नाहीच तर त्यांनी सात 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 तीन दिवसात एक पारायण होईल सुरुवातीला एक ते सात अध्याय आज वाचायचे उद्या, उद्या उद्या तुम्हाला आठ ते चौदा अध्याय वाचायचे आहेत नंतर तुम्हाला पंधरा ते एकवीस अध्याय वाचायचे या पद्धतीने करून तुम्ही तीन दिवसात एक पारायण करू शकता जर तुम्ही आज संकल्प केला की महाराज माझ्याकडनं तुम्ही करून घ्या मी एवढे पारायण करतो नाही हो हे सगळे महाराज करता करीत आहे तुमच्याकडनं किती पारायण करून घ्यायचे जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ ही कमेंट तुम्ही टाकता त्याचं सुद्धा फळ तुम्हाला मिळतं महाराज कधीच कोणाचं काहीच ठेवत नाही तुमच्या मुखात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी आलं तरी त्याची चांगली फळ तुम्हाला परत फेड तुम्हाला मिळणार आहे म्हणून आपण जेव्हा एखाद्या देवाचं नाव घेत असतो महाराजांचं नाव स्मरण करत असतो या सगळ्यांचं तुम्हाला परत मिळणार आहे काळजी करू नका फक्त तुमचा वेळ देणं महत्वाचं आहे आता समजा एक आठ पारायण बऱ्याच वेळा कमेंट ताई मी एका दिवसात दोन पायाण करू का तुमच्याकडनं होणार आहे का म्हणजे कधी कधी अशा कमेंट तीन चार चार पालणं करू का माझ्याकडनं नाही झाले बरं का मी तुम्हाला खरं सांगते फक्त वाचायचं म्हणून वाचण्यात अर्थ नाही आहे स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा आहे प्रत्येक अध्याया अध्याय आपल्याला आयुष्याला एक मार्ग दाखवतो प्रत्येक अध्यायामधून खूप काही शिकणं आहे बसाप्पा तेली सदकत तो कैसा झाला भाग्यवंत अतिशय दरी, दरी असणारे बसाप्पा तेलीला महाराजांनी किती छान पद्धतीने त्यांना त्यांच्या तेन या वाईट वाईट प्रसंगातून बाहेर काढला त्यांना म्हटले जा तू आता सुखाने संसार कर पण त्यांच्या आयुष्यात जेव्हा अडचण तरी सुद्धा त्यांनी महाराजांची सेवा सोडली नाही महाराजांच्या नामात महाराजांच्या सेवेत ते तल्लीन होते अर्थात त्या त्यांची बायको सुद्धा त्यांना बोलायची की आपल्यावर एवढी तरी आली आहे तरी तुम्ही का त्यांच्या मागे चालले प्रत्येक अध्याय तुम्हाला शिकवत असतो आपलं काय आहे फक्त वाचायचं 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 आणि देवाकडे भरपूर काही मागायचं मी नेहमी म्हणत असते आपला भविष्य काळ बघा आपला वर्तमान काळात बघा आणि आपला भूत काळ बघा भूतकाळा पेक्षा वर्तमान काळात महाराजांनी खूप काही दिलं आहे आणि खरं तर स्वामी सेवा भले काही नाही हा दिवस महाराज तुम्ही दाखवला यासाठी धन्यवाद आणि हा दिवस माझ्याकडनं चांगला तुम्ही करून घेतला म्हणून रोज रात्री झोपताना महाराजांचं नामस्मरण करणं त्यांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप काही दिले तुम्ही महाराज म्हणून माझ्या सोबत आहात म्हणून धन्यवाद हे जरी तुम्ही केलं तरी आयुष्यात कधीच संकट येणार नाही जेव्हा तुम्हाला कोणीतरी मदतीसाठी विचारलं तेव्हा तुम्ही त्याला त्याला मदत करत असता तर लक्षात ठेवा तुम्ही जेव्हा कोणतरी चांगलं करत असता त्याच वेळेत महाराज तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करत असता आणि अर्थात आपण जे काही करतो आपल्या घरात आपण जर तरी ना उलटून बोललो आपण जर घरात बांधण केलं अर्थात आपले मुलं ते अनुकरण करतात तुम्ही जर कोणातरी अपमान केला जर तुम्ही कोणातरी काय बोलतात त्याची परतफेड आपले मुलं आपल्याला देतात म्हणून आपल्या मुलांवर पण मंत्र स्तोत्र चांगले संस्कार त्यांना बालसंस्कारला त्यांना बालोपासनेला कुठल्या तरी मंदिरात त्यांना दर रविवारी जर काही कार्यक्रम असतील एखाद्या धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी मुलांना जरूर पाठवा त्यांच्याकडनं सेवा करून घ्या मंत्र स्तोत्र कारण आपल्यालाच आपली संस्कृती टिकवायची आहे आपण जी काही करणार आहोत त्याचं अनुकरण आपली मुलं करणार आहे खूप देवधार्मिक वा मी असं अजिबात म्हणणार नाही पण आपल्या घरातलं वातावरण कसं चांगलं राहील तेवढंच महत्वाचं आहे स्वामी सेवा नवीन आहात मुळातील त्रास आहे ताई मला थोडीशी अडचण आहे मी प्रेग्नंट आहे मी चालू शकत नाही मी बसून सेवा करू शकत नाही तुम्ही महाराजांची सेवा स्वामी चरित्र साधा म्हणून झोपून सुद्धा करा असेही काही लोक आहेत तुम्हाला खोटं वाटेल ज्यांचे ट्विन्स होते पण त्यांना गुरुचरित्राचं पारण करायचं होतं त्यांनी ते पारण सुद्धा झोपून वाचलं आहे हे खरं आहे असे पण लोक आहेत पण महाराजांनी ते करून घेतलं फक्त तुमची इच्छा असणं महत्वाचं आहे कुठली सेवा करताना माझ्याकडे हेच नाही आणि माझ्याकडनं सेवा होत नाही तर मला एक सांगा तुमच्याकडनं सेवा का नाही होत महाराज करून घेत नाही ते तत्पर आहे तुम्ही एक पाऊलचं टाका ना महाराज दहा पाऊल तुमच्या सोबत येतील अडचणी संकट दुःख त्रास मानसिक शारीरिक किती पण असेल सेवा करा ना तुम्ही सेवेला सुरुवात तर करा एक अध्यात्म वाचा सात अध्यासोडा एक अध्यात्म वाचा एक मात जप करा तर काहीतरी तुम्ही तुमच्याकडनं करण्याचा प्रयत्न करा आयुष्य मरेपर्यंत आपल्यासोबत दुःख त्रास संकट असणार आहे पण याच्या व्यतिरिक्त पण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा खूप चांगलं आपल्याला छान वाटतं आपल्याला या सगळ्या त्रासातून आपण बाहेर पडतो मन प्रसन्न होतं घरातलं वातावरण चांगलं राहतं हीच खरी स्वामी कृपा आहे महाराजांनी भक्कळ काहीतरी द्यावं आणि मग बस असं नाही महाराज आपल्या सोबत असता आणि छोटे छोटे अनुभव सुद्धा आपल्याला येताना ते सुद्धा खूप आहे आणि हाच परमेश्वर आपल्याला हे सगळं देऊन जातो आयुष्य सुखकर जगण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्याबरोबर वर्षातून वर्षभरात एकक्षात पारायण करा तुम्ही मी सांगते म्हणून करा मला माहिती आहे असंख्य लोक स्वामीचरित्र आरामृत असे एक शात पारायण करत आहे आणि त्यांना असंख्य असे अनुभव सुद्धा आलेले आहेत लग्न असो मुलं असो घरदार असो सगळं महाराजांनी तुमच्यासाठी नियोजन करून ठेवलं आहे पण आता तुमचं काम आहे सेवा करा महाराजांची सेवा करण्यात आला कधीही तो वाया गेलेला नाही स्वामी सेवेत आला आणि तो वाया वाया गेला असा कोणीच नाही आहे सगळ्यांच्या सा चांगल्याचे महाराज पूर्ण करता पण योग्य वेळ आल्याशिवाय काही मिळत नाही म्हणून अगदी नवीन ना आहात तुम्ही फक्त पाच पारायण केली पाच दिवसात करा एक पारायण एक पारायण करण्यासाठी तुम्ही तीन दिवसाचा वापर केला तरी चालेल फक्त कमेंट्स काही मांसाहार चालेल का वाचून मांसाहार करू का अशा कमेंटच करू नका वाचू वाचून मांसाहार तुम्ही कसं करणार आहे तुम्हाला जर त्या परमेश्वराकडनं काहीतरी हवं आहे तर तुम्हाला हा त्याग करणं महत्वाचं आहे नित्यसेवा करत असताना अर्थात तुम्हाला मांसाहार वर्ज करायचा असतो मग तो कधीच करायचा नाही आता ज्यांच्या घरात होतो किंवा ज्यांना खायचंच आहे मग त्यांच्यासाठी फक्त मग काय बऱ्याच का लोक असे करतात की ताई माझ्या घरात होतं किंवा मला मेडिकल प्रॉब्लेम आहे मला खावंच लागतं मग तुम्ही गुरुवारी संपूर्ण पारायण करा आता मांसाहार कोणी किती करावं कसं काय करावं तो त्याने कधी सोडावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे मी कुणालाही ते सांगणार नाही आहे पण तुम्ही सेवेत या तुम्ही थोडंसं सा सातत्य ठेवा आपोआप सगळे अडचणी दूर होतात तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच नक्कीच तुम्ही हे पारायण कराल महाराजांचा आत्मा आहे हा तुम्ही वाचून बघा कितीतरी असंख्य कोटीच्या अडचणीसुद्धा या गोष्टीने कमी होतात आणि लवकर आपला महाराजांचा प्रगट दिनसुद्धा येणार आहे लवकरच तर चला त्या संदर्भातून खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे आजच्यासाठी फक्त इतकंच झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचं व्हिडिओच थांबवते आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओपर्यंत अशा एक नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत श्री स्वामी समोर